सध्याच्या परिस्थितीमध्ये लद्दाख आणि त्या परिसरातील 4000 वर्ग किलोमीटर जमीन आज चीननं हडप केलेली आहे आणि यावरती काही दिवसापासून Sonam Wangchuk हे उपोषण करीत आहेत आणि तो मुद्दा लावून धरीत आहेत. परंतु त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचविला जात नाही. याचाच अर्थ आज आपण आपल्या देशाचे, आपल्या राष्ट्रप्रेमाचे समर्थक आहोत का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. जेव्हा माणूस स्वअस्तित्वाचा विचार करतो तेव्हा तो स्वजातीचा अथवा स्वधर्माचा विचार करीत नाही, तर तो विचार करतो की मी ज्या मातीत जन्मलो आहे त्या मातीतून मिळणारं अन्नधान्य, त्या परिसरातून मिळणारा श्वास, त्या परिसरातून मिळणारं पाणी आणि त्या परिसरातून मिळणारे पर्यावरणीय घटक यावरती तो अवलंबून असतो. म्हणून त्याचा जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ज्या ठिकाणी तो वाढत असतो, ज्या ठिकाणी तो विस्तारित असतो, त्या व्यक्तीचा स्नेह त्या ठिकाणच्या दगड मातीवरती जडलेला असतो, त्या ठिकाणच्या माणसावरती तो जडलेला असतो. एकूणच जर पाहिलं तर आपण आपल्या भविष्यावरती, आपण आपल्या मुलांच्या आयुष्यावरती खूप मोठा आघात करीत आहोत. म्हणून माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर सर्वाधिक प्रिय आणि स्नेहाच्या गोष्टी या असतात. परंतु राजकारणाचा विषय येतो तेव्हा माणूस जातीकडे झुकतो, तेव्हा माणूस धर्माकडे झुकतो आणि तेव्हा माणूस खऱ्या खोट्याचा विचार न करता एक भावनिकतेनं विचार करतो. हे मात्र चुकीचं आहे. आणि असंच वातावरण आपल्या देशामध्ये आज पाहायला मिळतंय. आणि शेतीत जर पिकत नसेल तर इथल्या माणसांची दरिद्रता, इथल्या शेतकऱ्यांचं दारिद्र्य कसं संपणार आणि त्यांच्या शेतमालाला योग्य भाव कसा मिळणार? मित्रांनो, आज आपण ज्या चुका करणार आहोत त्याची फळं ही आपल्या मुलांना भोगावी लागणार आहेत. जर कोणी तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्हाला महत्त्वाचं काय आहे आणि तुम्हाला प्रिय काय आहे, तर माझ्यासारख्याचं उत्तर एवढंच असेल की मला माझं कुटुंब प्रिय आहे, मला माझी माणसं प्रिय आहेत आणि त्यानंतर ज्या मातीत मी जन्मलो ती माती आणि ते गाव मला प्रिय आहे आणि त्याचबरोबर मला माझं राज्य आणि माझा देश देखील प्रिय आहे. जेव्हा माणूस स्वअस्तित्वाचा विचार करतो तेव्हा तो स्वजातीचा अथवा स्वधर्माचा विचार करीत नाही, तर तो विचार करतो की मी ज्या मातीत जन्मलो आहे त्या मातीतून मिळणारं अन्नधान्य, त्या परिसरातून मिळणारा श्वास, त्या परिसरातून मिळणारं पाणी आणि त्या परिसरातून मिळणारे पर्यावरणीय घटक यावरती तो अवलंबून असतो. म्हणून त्याचा जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ज्या ठिकाणी तो वाढत असतो, ज्या ठिकाणी तो विस्तारित असतो, त्या व्यक्तीचा स्नेह त्या ठिकाणच्या दगड मातीवरती जडलेला असतो, त्या ठिकाणच्या माणसावरती तो जडलेला असतो. म्हणून माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर सर्वाधिक प्रिय आणि स्नेहाच्या गोष्टी या असतात. परंतु राजकारणाचा विषय येतो तेव्हा माणूस जातीकडे झुकतो, तेव्हा माणूस धर्माकडे झुकतो आणि तेव्हा माणूस खऱ्या खोट्याचा विचार न करता एक भावनिकतेनं विचार करतो. हे मात्र चुकीचं आहे आणि असंच वातावरण आपल्या देशामध्ये आज पाहायला मिळतंय. सध्याच्या परिस्थितीमध्ये लद्दाख आणि त्या परिसरातील 4000 वर्ग किलोमीटर जमीन आज चीननं हडप केलेली आहे आणि तरीसुद्धा आपल्या देशाचे पंतप्रधान हे त्यावरती चकार शब्द बोलायला तयार नाहीत किंवा त्यावरती आपल्या मीडियामध्ये छोटीशी बातमी देखील यायला तयार नाही. आणि यावरती काही दिवसापासून Sonam Wangchuk हे उपोषण करीत आहेत आणि तो मुद्दा लावून धरीत आहेत. परंतु त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचविला जात नाही. याचाच अर्थ आज आपण आपल्या देशाचे, आपल्या राष्ट्रप्रेमाचे समर्थक आहोत का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे आपण एखादा माणूस कितीही लबाड बोलत असेल, एखादा माणूस देश विकायला निघाला असेल, एखादा माणूस इथल्या माणसांची माती करायला निघालेला असेल, तरीसुद्धा त्याच्यावरती आपण विश्वास ठेवून कुठपर्यंत चालणार आहोत हे देखील आपण डोळसपणे विचार करायला हवं. दुसरी बाब अशी आहे की भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि शेती ही धोक्यात येत आहे. भारताचं संपूर्ण उत्पन्न हे शेतीवरती अवलंबून आहे आणि शेतीत जर पिकत नसेल तर इथल्या माणसांची दरिद्रता, इथल्या शेतकऱ्यांचं दारिद्र्य कसं संपणार आणि त्यांच्या शेतमालाला योग्य भाव कसा मिळणार? आणि त्याचबरोबर बहुसंख्य असलेला या देशामधील कामगार वर्ग आहे, भूमिहीन वर्ग आहे, मजूर वर्ग आहे. महागाईच्या या कालखंडामध्ये त्यांचं जगणं मुश्किल झालं आहे. आज घडीला जर हे प्रश्न सुटले नाहीत, भविष्यात अशा बहुसंख्य लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत आणि उद्ध्वस्त होतील. त्यांच्या मुलांना अन्न पाण्यासाठी दिवसरात्र काम करावं लागेल आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना शिक्षणापासून आणि मानवी सुविधेपासून वंचित राहावं लागेल. अशी कठीण परिस्थिती आणि कठीण भवितव्य या देशाचं असताना मूलभूत सुविधा सोडण्यासाठी आज एकही नेता बोलायला तयार नाही. या मूलभूत प्रश्नासाठी एकाही नेत्याच्या अजेंड्यावरती यासाठी एकही शब्द नाही. आणि तरी देखील आम्ही केवळ घराणेशाही आणि सत्तेला चिकटून असलेले स्वार्थी आणि लबाड, वेळोवेळी शब्द फिरवणारे, वेळोवेळी स्वार्थासाठी इकडून तिकडे उड्या मारणारे अशांचंच समर्थन का करतो, हा प्रश्न उपस्थित होतो आणि या दृष्टीनं आपण विचार करीत नाही.
एकूणच जर पाहिलं तर आपण आपल्या भविष्यावरती, आपण आपल्या मुलांच्या आयुष्यावरती खूप मोठा आघात करीत आहोत आणि त्यांचा जगण्याचा अधिकार आपणच संपुष्टात आणत आहोत. मित्रांनो, निष्कलंक असलेला एकही पक्ष नाही, एकही नेता नाही. सगळे भ्रष्टाचारी आहेत आणि सगळे भ्रष्टाचारी सोयीनुसार या पक्षातून त्या पक्षात जातात आणि निवडणुका आल्या की त्यांची ही धावपळ आपण पाहत असून देखील आपण कुठल्या लेवलवरती आणि कुठल्या गोष्टीवरती विश्वास ठेवून त्यांच्या मागे आपल्या स्वप्नांची धावपळ करीत आहोत, आपण आपल्या भविष्याची धावपळ करीत आहोत. पूर्वी लोक असं म्हणायचे की बापाच्या कर्माची फळं ही मुलाला भोगावी लागतात किंवा आजा पंजाच्या कर्माची फळं ही पुढच्या पिढींना फेडावी लागतात. मित्रांनो, आज आपण ज्या चुका करणार आहोत त्याची फळं ही आपल्या मुलांना भोगावी लागणार आहेत. आणि 5 वर्ष म्हणजे कमी कालावधी नाही. या 5 वर्षासाठी आपण आपल्या एका पिढीचं भविष्य धोक्यात आणत आहोत हे समजून घेतलं पाहिजे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.